घुंगरू टीप येते, कापड पुढे सरकत नाहीये किंवा टीप व्यवस्थित येत नाहीये, तर या सर्व गोष्टींसाठी मशीन प्रत्येक वेळी बाहेर नेण्याची गरज नाही. घरच्या घरी काही सेटिंग्स असतात ज्या आपण करून हे सर्व काम सुरळीत करू शकतो. तर या सेटिंग्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी उज्ज्वला पाटील, Fashion world मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इथे हे कापड घेतलेलं आहे आणि यावर मी तुम्हाला एक टीप मारून दाखवते. सगळ्यात आधी घुंगरू टीप काय असते ते मी तुम्हाला सांगते. आता इथे एक टीप मारलेली आहे. ही टीप वरून बघितली तर तुम्हाला अगदी व्यवस्थित दिसते, इथे काही प्रॉब्लेम तुम्हाला दिसणार नाही. पण जर तुम्ही खालच्या बाजूने बघाल तर खालच्या बाजूने भरपूर असे घुंगरं पडलेली असतात, म्हणजे आकडे आकडे पडलेले असतात धाग्याचे, टीप व्यवस्थित येत नाही, बांधून दिसत नाही. तर इथे धाग्याच्या दोन लाईन्स दिसतील. एक लाईन जी आहे ती अशी सरळ आलेली आहे. ही जी सरळ लाईन आलेली आहे ना धाग्याची, ती खालून बॉबिनमधून निघालेली आहे. आणि जी घुंगरं घुंगरं पडलेली आहेत ही अशी गोल गोल घुंगरं, ती आहेत सुईमधल्या धाग्याची. आता आपल्याला असं वाटतं की घुंगरू टीप खालून आली आहे म्हणजे नक्कीच फॉल्ट हा बॉबिनमध्ये असेल, पण असं नाही, कारण बॉबिनचा धागा हा सरळ आलेला आहे आणि जी घुंगरं पडलेली आहेत ती सुईमधल्या धाग्याची, म्हणजे जो वरून आपण धागा ओला आहे सुईमध्ये त्या धाग्याची पडलेली आहे. अर्थातच बॉबिनमध्ये आपल्याला काही करायचं नाहीये, तर जे काही सेटिंग करायची आहे ते आपल्याला वरच्या बाजूला करायची आहे. ज्यावेळेस आपण कापडावर टीप टाकत असतो तर ती टीप सुईमधला धागा आणि खालचा बॉबिनचा धागा या दोन्हींची मिळून बनलेली असते. तर या दोन्हीवर म्हणजे सुईमधला धागा आणि खालच्या बॉबिनचा धागा या दोन्हीवर एक विशिष्ट प्रकारचा ताण म्हणजे टेन्शन दिलेलं असतं आणि या दोन्हीपैकी एकाचं जरी टेन्शन लूज झालं तर आपली टीप बिघडते. तर जसं मी आत्ता तुम्हाला दाखवलं की आपली जी घुंगरू टीप आलेली आहे ती सुईमधल्या म्हणजे रेळाच्या धाग्याची आलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला चेक करायचं आहे आपण जो धागा मशीनमध्ये ओवला आहे तो व्यवस्थित ओवला आहे की नाही, किंवा एखादा पॉईंट आपला राहून गेला आहे का की जिथून आपल्याला धागा घालायचा होता. तर इथे हा धागा व्यवस्थित ओवला गेला आहे. आता दुसरी गोष्ट आपल्याला काय करायची, हा जो धागा आहे ना याला जे टेन्शन असतं ते इथे दिलेलं असतं, म्हणजे या धाग्याला विशिष्ट प्रकारचं एक ताण इथे दिलेला असतो. तर हा पार्ट जेवढा आपण कमी जास्त करू तेवढे हे धाग्याचं टेन्शन कमी किंवा जास्त होतं. आता आपला घुंगरू टिप का आली, तर इथे हे जे टेन्शन आहे ते पूर्णपणे लूज झालेलं आहे. तर इथे बघा, इथे याच्यामधून धागा गेलेला असतो आणि हा जो धागा आहे ना इथे हा पूर्णपणे लूज आहे, म्हणजे हे जे टेन्शन आहे ते पूर्णपणे लूज झालेलं आहे. त्यामुळे काय होतंय, घुंगरं पडायला लागली खालच्या बाजूने. तर इथे ही स्प्रिंग असते आणि या स्प्रिंगवर एक विशिष्ट प्रकारचा दाब दिलेला असतो, त्यामुळे धागा इथे व्यवस्थित ताणला जातो. तर याच्यामध्ये काही घाण अडकली आहे का ते चेक करा, ते साफ करून घ्या आणि त्यानंतर इथे जे आपलं लूज झालेलं आहे ते आपण थोडं टाईट करून घेऊ. तर इथे बघा मी हे टाईट करून घेतले, एक 2 ते 3 आट्या मी याला फक्त मागे घेतले, एकदम मी जास्त मागे घेणार नाहीये. मी अगोदर टीप बघणार आहे आणि जर ती व्यवस्थित आली तर मी ते टेन्शन तेवढंच ठेवणार आहे आणि नाही आली तर परत मी अजून त्याला तेवढं टाईट करेन. तर इथे मी टीप टाकून बघते.
तर मी टीप टाकली आहे आणि याला वरच्या बाजूने व्यवस्थित आहे, शिवाय खालच्या बाजूने सुद्धा ही व्यवस्थित आली आहे. तर बघा, ही पहिली टीप आहे घुंगरू टीप आणि ही दुसरी टीप जी आता आपण मारलेली आहे तर ही व्यवस्थित आली आहे. आणि जर तुम्हाला वाटतं की अजूनही नकळत घुंगरं आहेत खालच्या बाजूने तर तुम्ही अजून ते टेन्शन टाईट करू शकता. आता दुसरा प्रॉब्लेम आपल्याला काय येतो बघा. तर सर्वात आधी इथे मी टीप टाकून घेते. पहिली जी टीप होती आपली त्या पहिल्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला खालच्या बाजूला घुंगरं आली होती आणि या टिपेमध्ये वरच्या बाजूला ही टीप खराब आली आहे, म्हणजे इथं अव्यवस्थित दाणे दाणे निघल्यासारखी ही टीप आलेली आहे आणि खालच्या बाजूला बघाल तर टीप व्यवस्थित आहे. अर्थातच ज्यावेळेस वरच्या बाजूच्या टिपेमध्ये फॉल्ट येतो त्यावेळेस प्रॉब्लेम हा खालच्या बॉबिन केसमध्ये असतो, कारण खालच्या बॉबिन केसचं टेन्शन हे लूज झाल्यामुळे ते वरच्या सुईचा धागा व्यवस्थित ओढून धरत नाही, त्यामुळे वरच्या बाजूला टीप अव्यवस्थित होते. आता त्यासाठी मी बॉबिन केस काढून घेतली आहे आणि इथे जर तुम्ही बघाल हा दोरा असा व्यवस्थित त्या बरोबर छिद्रामधून आलाय की नाही हे चेक करा. आता इथे आपला आहे. आता दुसरी गोष्ट चेक करायची की इथं हे टेन्शन दिलेलं असतं, म्हणजे ताण दिलेला असतो दोऱ्याला एक प्रकारचा, तर तो ताण लूज झालाय तर त्याचा स्क्रू इथे आहे. तर अगोदर काय करायचंय, इथे जी फट आहे त्या फटेमध्ये घाण वगैरे अडकली आहे का ते एकदा चेक करा, कारण इथे धागा अडकलेला असतो, घाण अडकलेली असते, त्यामुळे धागा व्यवस्थित बाहेर पडत नाही, अशा वेळी पण टीप खराब येऊ शकते. आणि दुसरी गोष्ट, इथं ते पूर्ण लूज झालेलं आहे टेन्शन, त्यामुळे आपण टाईट करून घेणार आहोत. तर आतली बॉबिन मी काढून घेतली, बॉबिननेच टाईट करणार आहोत. तर तुमच्याकडे एकदम पातळ चमचा असेल त्याने सुद्धा तुम्ही याला फिरवून टाईट करू शकता. तर मी याला टाईट करून घेतले, एकदम फुल टाईट करायचं नाहीये, धागा व्यवस्थित बाहेर येईल एवढं टाईट ठेवायचे. आता यात मी परत बॉबिन घालून घेते. बॉबिन घातल्यानंतर व्यवस्थित धागा बाहेर काढायचा आहे असा, आणि परत इथे आपण लावून घेऊया. तर एकूण काय, सुईच्या धाग्याचं टेन्शन आणि खालच्या बॉबिनचं धाग्याचं टेन्शन या दोन्हीचा व्यवस्थित बॅलन्स राहिला की टीप व्यवस्थित येते. तर इथं एक टीप मारून दाखवते मी तुम्हाला. तर बॉबिनचं सेटिंग केल्यानंतर इथे टीप मारली आणि याला क्लोज थोडं दाखवते. तर बघा, वरून मगाशी दाणे दाणे निघल्यासारखं झालं होतं, पण आता ही टीप एकदम व्यवस्थित आली आहे आणि खालून सुद्धा ही व्यवस्थित आहे. आता मशीनमधला आपण तिसरा प्रॉब्लेम बघूया. तर यामध्ये काय होतं ना की कापड पुढे अजिबातच सरकत नाही किंवा खूप हळूहळू सरकतं किंवा म्हणावं तसं कापड पुढच्या बाजूला जात नाही. तर हे असं का होतं, यामागचं कारण आणि उपाय दोन्ही मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण कापडला बाजूला काढून घेऊया. तर बघा, कापड पुढे सरकवण्याचं जे काम असतं ना ते दात्र्या करतात. तर आता दात्र्या कशाला म्हणतात ते दाखवते. तर त्यासाठी सगळ्यात आधी हा जो नॉब आहे हा आपण बाजूला काढून घेऊया. तर याचा मी स्क्रू थोडा लूज केला, पूर्ण काढायची गरज नाही, लूज करून हा नॉब एका वाटीत मी ठेवून टाकला. आता दात्र्या चेक करायच्यात आपल्याला. तर त्यासाठी या प्लेटला हे दोन छोटे छोटे स्क्रू असतात, ते आपण काढून घ्यायचे पूर्णतः. आणि हे सगळं तुम्ही एका वाटीमध्ये घालून ठेवा, म्हणजे इकडे तिकडे जाणार नाही. आणि बॉबिनसुद्धा आपल्याला खालची काढून घ्यायची आहे, तर ही पण मी थोड्या वेळासाठी फक्त काढून बाजूला ठेवणार आहे. आणि ही प्लेट आपण काढून घेतली. काढल्यानंतर सगळ्यात आधी बघायचं की याला कुठे धूळ, घाण, जाळ्या लागल्या असतील तर त्या ब्रशने स्वच्छ करा. तुमच्याकडे टूथब्रश असेल जुना तर त्याने पण तुम्ही स्वच्छ करू शकता. त्यानंतर या दात्र्या बघा किती लूज झाल्यात. तर हे असं लूज पडल्यामुळं जे कापड पुढं सरकवण्याचं काम या दात्र्या करतात विशिष्ट दाब देऊन, तर ते होत नाही, कारण हे पूर्णतः लूज झाले, तर त्याला आपल्याला टाईट करायचं आहे. पण मी आता लगेच टाईट करणार नाही आहे, कारण आता आपण हे खोललंच आहे, तर आपण याला स्वच्छ करून ठेवूया. मग हे पूर्ण स्क्रू तुम्ही काढून घ्या. या दात्र्याला दोन स्क्रू असतात, ते दोन्ही स्क्रू काढून ठेवायचे आणि याला बाहेर काढून घ्या. बाहेर काढल्यानंतर या दात्र्यांच्या मध्ये सुद्धा खूप घाण अडकलेली असते, कारण आपण हे नेहमी नेहमी काढून स्वच्छ करत नाही. मग आता तुम्ही जरी तुमचं कापड पुढे सरकत असेल तरी अधूनमधून अशा प्रकारे हे दात्र्या काढून याच्यामधली घाण स्वच्छ करून घेत जा. त्यामुळे शिवणाचा वेगही वाढतो आणि मशीनही चांगली राहते. त्यानंतर हा जो खालचा भाग आहे हे सुद्धा आपण स्वच्छ करून घेऊ. याला सुद्धा कुठे घाण जळमटं असतील तर ती निघून जातील आणि दोरा व्यवस्थित बाहेर येतो आणि बाकीचं कामही व्यवस्थित होतं. हां, आता हातासारखं तुम्ही इथे ऑइलही करून घ्या, कारण माझ्या मशीनला ऑइल करायची गरज लागत नाही, ती ऑटो आहे म्हणजे तिचं ती ऑइल करून घेते. खालच्या बाजूला ऑइलची मोठं असं टँक असल्यासारखं आहे, तिथं मी एकदमच ऑइल टाकून ठेवते आणि तिचं ते मशीन स्वतःला लागेल तसं ती घेते. मी परत नंतरच्या एखादा व्हिडिओ त्यावर नक्की बनवेन. तर तुम्ही बॉटलने ऑइल करू शकता जर तुमची दुसरी मशीन असेल, दुसऱ्या प्रकारची मशीन असेल तर. आणि या दात्र्या स्वच्छ केल्यानंतर मी परत इथे हे नट लावून घेतलेत आणि हो, आता हे पूर्णपणे टाईट करून घ्यायचे. तर काय होतं ना, मशीन चालवून चालवून या दात्र्यांचे हे स्क्रू आपोआप लूज पडतात, तर अधूनमधून अशा प्रकारे चेक करत जा. आता बघा हे पूर्णपणे टाईट झाले, अजिबात हालत नाहीये. टाईट झाल्यानंतर आता ही वरची प्लेट जी आपण काढली होती ती पण लावून घेऊया. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यासाठी उगाचच आपल्याला टेन्शन येत राहतं, तर घरच्या घरी अशा प्रकारे सेटिंग करून आपण ते व्यवस्थित करू शकतो. हे झाल्यानंतर आता बॉबिन केस काढली होती ती पण लावून घेतली आणि हा नॉब काढला होता तोही व्यवस्थित लावून घेतला. आता कापड लावून एकदा चेक करूयात. तर बघा इथे मी कापडाला हातही लावलेला नाहीये, तरीसुद्धा कापड अगदी व्यवस्थित सुरळीत पुढे गेलेलं आहे आणि टीपही व्यवस्थित आलेली आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपतो. या व्यतिरिक्तही जर तुमच्या शिलाई मशीनमध्ये काही प्रॉब्लेम्स येत असतील तर मला खाली कमेंट करून सांगा, त्यावरही मी एक व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्ससोबत या व्हिडिओला शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात तर मग आपल्या पुढच्या अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिकसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा.